लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या स्थायी समिती सदस्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. गटनेत्यांनी दिलेल्या नावांवर महापौर हिमगौरी आडके आहेर यांनी सभागृहात अधिकृत घोषणा करत नवनिर्वाचित सदस्यांचं स्वागत केलं आहे. स्थायी समितीत भाजपचे 9, शिंदे गटाच्या शिवसेनेचे 4, ठाकरे गटाच्या शिवसेनेचे 2 आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचा 1 सदस्य अशा एकूण 16 सदस्यांची निवड करण्यात आली आहे. भाजपकडून माधुरी बोलकर, नितीन निगळ, पल्लवी गणोरे, दीपाली कुलकर्णी, इंदुबाई खेताडे, आदिती पांडे, सरिता सोनवणे, जयश्री गायकवाड आणि मच्छिंद्र सानप यांची निवड झाली आहे. तर शिंदे गटाकडून किरण गामणे, राहुल दिवे, रंजना बोराडे यांच्यासह मनसेच्या मयुरी पवार यांना संधी देण्यात आली आहे. तर ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून योगेश गाडेकर आणि भारती ताजनपूर यांची निवड झाली आहे. तर अपक्ष नगरसेवक मुकेश शहाणे यांना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून स्थायी समितीमध्ये संधी देण्यात आली आहे. या बिनविरोध निवडीमुळे मनपाच्या राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.